आपल्या जातीला चांगलं शिकणारं कुणी नाही, आपल्या जातीला चांगलं शिकणारं कुणी नाही. फुकट मराठ्यांचे किती विरोधक आहेत, बरं झालं या आंदोलनामुळे माहीत झाले. हरामखोरा हो, मला कोण म्हणतं का जातीवादी मी? त्या हरामखोराला म्हणा मराठ्याच्या विरोधात कोण कोण येतं, सच्चे मराठे कोण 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 येतं आत्ता उघडे पडलेत ह्या आंदोलनामुळं. मराठ्याच्या ताटात जेवून, मराठ्याचं अन्न खाऊन, मराठ्याच्या त्याला भाजीपाला नेऊन, मराठ्यांच्या तिथल्या कडब्याच्या, ज्वारीच्या, बाजरीच्या पेंढ्या नेल्या, गव्हाच्या पेंढ्या नेल्या, घागर चोरून पाण्याची तशीच नेली गेनीच, गमिले चोरूंनी, खोरे चोरूंनी, शेंगा उपटून न्यायला ह्योच, शेंगा आमच्याच खातू, बाबळे तोडायला आमच्या तिथं शेळ्या ते शेळ्या त्याच्या चारा आणतो आमच्या वावरात, बाबळी चाळीतो आमच्या. आणि आरक्षणाला विरोध कोण करतो? तोच. आ हाणारे यांचे थोबाड एक एक यांचे एकामेकाला हाना यांना. तुमचे थोबाड तुम्हालाच हाणायला लावायला पाहिजे एक दिवस. द्या ना खळं असलं की दी दी. बायको जर म्हणली का नको एकच गमेल द्या, दी दोन दोन दी, काय दीड दोन. एखादा माणूस जर म्हणला तांब्याभर दूध दी, तर एखादी घरातल्या अक्का द्या ना पण दोन तांबे, तुला काय करायचंय, काय दी तीर दोन तांबे. दूध वाटायला फुकट, रानात काही असो फुकट, ज्वारी न्याजा, बाजरी न्याजा, मूग न्याजा, शेंगा तोडायला आपल्या आधी जाऊन बसू देत. परत तोडायले तर एक जण वाटा नेतात 15 जणांचा, हात मोडीन, पाय मोडीन, टंगडं मोडीन, पोरग मोडीन, पोरगी मोडी, ते घरी राहिले आमचे, ते बाजाराला गेले ते आज त्यांचा एक वाटा द्या. ते बाजाराला काय हले काय गेलता काय? खाल्लं ना रे, खाल्लं ना उभं. आज ते दंड थोपटी देत ना, काय कमी केलं, काय कमी केलं? कधी म्हणलं नाही बांधाचं गवत नेऊ नको. कोठा आपला, बैल आपले, कचा कच सावतन बैल झोपायचं जसं काय यांच्या बापाचे आहेत की चालले घेऊन. पगार रोज नाही, फीज नाही, काही नाही, फुकट. तुम्हाला सांगतो, धोका नका करू तुमच्या लेकराशी. आता तरी मराठी शाने व्हा, धोका नका. ह्या आंदोलनामुळं आपलं कोण येईन कोण नाही उघडं पडलंय. आणि काही जण म्हणते लय जातीवाद वाढला त्यांच्यामुळं. तो आंदोलन संपत्ती तो आज जातीवादात कडे दातच तुट नाही तो तोंडात. हा आज आहे का? मी आल्यापासून आहे का? मी आल्यापासून आहे? मी आल्यापासून जातीवादी? आधीच्या काळापासून नाही. आधी नव्हता, 100 वर्षापूर्वी नव्हता, 50 वर्षापूर्वी नव्हता. मी जातीवादी आहे तर माधव पॅटर्न कोणी आणला होता? मी तर काही मला कळत नव्हतं, मी चौथी पाचवीलाच असन. माधव पॅटर्न कोणी आणला होता मराठ्याच्या विरोधात? होय, तेव्हा तेव्हा नाही का जातीवाद? आपले आपले निवडून आणणारे असं म्हणत होते. तेव्हा काय होता? तेव्हा नाही का जातीवाद? तुम्ही हुशार व्हा. ए त्या महिलाला बसायचं, तुम्ही बसा खाली, उभा राहिली माणसं, बसा खाली, खाली बसा तुम्ही माणसं, हात नका करू, हात करणार आहेत, खाली बसा, बसा गाडी माणसं, त्या महिलाला काय दिसेना, खाली बसा, नाही मागवा तिकडं. ए बस खाली, ए चल चल लवकर, त्या महिलाला काय दिसेना, त्यांच्या त्याच्यामुळे आरडा आहे. खाली बसा, बस एक पुढच्या खाली. ए याला दिवस फेकून तिकडं बाहेर. महिलाला राहू दे उभा, महिलाला उभा राहू द्या, माणसं खाली बसा. झाला आता माझं तुम्हाला सांग. ए नका आरडा करू, राहू द्या. ए बसा खाली, बसा सगळे, बसा खाली. ए रुमाल खाली बस ना बाबा, बसा, जागा नाही तर वातोड्यान. बस करा, हा बस करा, बस करा, बस करा, समजून घ्या. ए गोंधळ, ए टोपीवाले बाबा थांब ना, लय तू लयच वाढतो आवडतो वा. काय यावल्याला होता का काय, का कुठं होता काय? हा बस बस, राहून त्यांना बाबा, ते मी बघतो काय करायचं ते. आपल्या लोकांना लय हुशार व्हा. याचा अर्थ असा बी नाही हा की जातीवाद वाढला पाहिजे. या राज्यात जातीवाद नाही होऊन द्यायची जबाबदारी सुद्धा मराठ्याची, पण पुढच्याची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे जातीवाद न वाढू द्यायची. जातीवाद वाढत नाही काय नाही, बरोबर होतं, तुम्ही टेन्शन घेऊ नका. सगळ्या जाती एक होता, हा सगळ्याला कळलंय, गरीब ओबीसीला कळलंय, गरीब ओबीसी म्हणतो मी, हा धनगरांना कळलंय, आणि दलित मुस्लिमाला तर त्याच्यापेक्षा जास्त कळालंय. हे 3-4 एकत्र आले ना बुकटा चान्स. तुम्ही फक्त मराठी शाने व्हा, जे व्हायचं असेल ते होईल, जे काय ठरण ना त्याच्या पाठीशी उभा राहा.